आता एक आणखी महत्त्वाची बातमी या संदर्भातली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये उमेदवारांचा खर्च खर्चामध्ये मर्यादित वाढ करण्यात आलेली आहे. आधीच्या खर्च मर्यादेमध्ये दीडपट अधिक अशी वाढ झालेली आहे आणि त्यामुळे सगळ्या उमेदवारांना मोठा दिलासा मिळालेला आहे. याआधी जिल्हा परिषदांसाठी सहा लाख रुपये आणि महापालिका निवडणुकांसाठी दहा लाखांची मर्यादा होती आणि ती मर्यादा आता वाढवण्यात आलेली आहे. महापालिका निवडणुकीसाठी सदस्य संख्येच्या आधारावर खर्च मर्यादा ठरवली जात होती, आता ती वर्गवारीनुसार ठरवली गेलेली आहे आणि त्यामुळे आता उमेदवारांना अधिकचा खर्च करता येणार आहे, त्यामध्ये आता वाढ करण्यात आली आहे. तर मतदार यादीतील संभाव्य दुबार नावांबाबत उपाययोजना करण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगानं दिलेत. दुबार मतदारांच्या तक्रारी Mahavikas Aghadi आणि मनसेच्या शिष्टमंडळानं समोर आणल्यानंतर राज्य निवडणूक आयोगाकडून विशेष खबरदारी घेण्यात आली आहे आणि त्या संदर्भात आता सूचनाही जारी करण्यात आल्या आहेत. राज्यामधल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पारदर्शकता असावी आणि अचूकता असावी यासाठी मतदार याद्यांमधल्या संभाव्य दुबार नावांची तपासणी करून योग्य ती दक्षता घेतली जाणार आहे. दुबार मतदारांबाबत स्थानिकरित्या तपासणी करून ती खरोखरच एकाच व्यक्तीची आहेत की वेगवेगळ्या व्यक्तींची आहेत याबाबत आता तपासणी केली जाईल आणि त्या संदर्भातल्या सूचना जारी करण्यात आल्या आहेत. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीसाठी सरकारी दरबारीही लगबग सुरू झाली आहे. राज्यामधल्या महापालिका, नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या सार्वजनिक निवडणुकांसाठी राज्य सरकारकडून निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांची खरेदी, देखभाल तसंच इतर आवश्यक खर्चासाठी आयोगानं दोनशे कोटींची मागणी राज्याकडे केलेली होती. त्यापैकी शंभर कोटींचा निधी मंजूर झालाय, त्याचा शासन निर्णय आता जारी करण्यात आलाय.